One face at center.
नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वच दिव्यांग लाभार्थ्यांचे या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. गेल्या काही महिन्यापूर्वी तुम्हाला या चॅनलवर अशी एक माहिती माझ्याकडून देण्यात आली होती. आता दिव्यांगांना घर बसल्या ऑनलाईन तक्रार नोंदवता येईल आणि महाराष्ट्र राज्य शासनाच्या असतील किंवा केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत, ज्या योजना दिव्यांग लाभार्थ्यांकरिता राबवल्या येतात, त्या सर्व काही योजना आणि तुमच्या ज्या काही तक्रारी असतील त्या तक्रारी ऑनलाईन रित्या आता सहजपणे नोंदवता येईल. याविषयी एक नवीन ऍप येणार आहे, याविषयी मी माहिती तुम्हाला काही महिन्यापूर्वी दिली होती आणि व्हॉट्सॲप चॅटबॉट नावाचं एक ऍप्लिकेशन सुद्धा येणार आहे, याविषयी सुद्धा मी तुम्हाला माहिती दिली होती मित्रांनो. तर याविषयीच आजच्या या व्हिडिओमधून माहिती घेणार आहोत. कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून ही माहिती महाराष्ट्रातील सर्वच दिव्यांग लाभार्थ्यांपर्यंत सहजपणे माहिती पोहोचेल. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासनाने आता दिव्यांग लाभार्थ्यांकरिता निशुल्क हेल्पलाईन व्हॉट्सअप क्रमांक जारी केलेला आहे. तो व्हॉट्सअप क्रमांक तुम्हाला कसा आणि कुठून मिळणार आहे याविषयी मी तुम्हाला माहिती सांगणारच आहे. पण त्यापूर्वी तुम्हाला करायचं काय आहे, जो व्हॉट्सअप नंबर दिला गेला आहे तो व्हॉट्सअप नंबर तुम्हाला टाईप करून घ्यायचा आहे व्हॉट्सअपमध्ये जाऊन, आणि टाईप केल्यानंतर तिथे हाय असं लिहून पाठवायचं आहे. आणि मग हाय लिहून पाठवल्याच्या नंतर भाषा निवडण्याकरिता तुम्हाला ऑप्शन मिळेल. हिंदी, सॉरी हिंदी तर नाही, पण मराठी, इंग्रजी अशा दोन भाषा तिथे येतील. जर तुम्ही मराठी व्यवस्थित वाचू शकत असाल तर मराठी निवडून घ्यायचा आहे. जर इंग्रजी समजत असेल तर इंग्रजी तुम्ही तिथे सिलेक्ट करून घेऊ शकता. मग भाषा सिलेक्शन झाल्याच्या नंतर मग खाली तुम्हाला योजना निवडणार, योजना निवडा असं ऑप्शन येईल. मग योजना निवडा हे ऑप्शन आल्यानंतर तिथे क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर महाराष्ट्र राज्या राज्याच्या योजना, केंद्र पुरस्कृत योजना, नवीन तक्रार नोंदवा आणि तक्रारीची स्थिती तपासा असे चार ऑप्शन मिळते.
जर तुमची काही तक्रार नोंदवायची असेल तर तीन नंबरच्या ऑप्शनवर सिलेक्ट करून तुम्ही तुमचं पूर्ण नाव, जिल्हा, तालुका आणि लोकेशन लोकेशन शेअर करणं गरजेचं आहे. जर तुम्ही दिव्यांग असाल तर युडीआयडी क्रमांक तुम्हाला तिथे टाकून सेंड करायचा आहे. तुमची ऑनलाईन तक्रार थेट मंत्रालयापर्यंत म्हणजेच सरकारपर्यंतही तुमची तक्रार पोहोचेल आणि या तक्रारी विरोधात काही ऍक्शन घेण्यात आलं की नाही हे सुद्धा तुम्ही तिथूनच स्टेटस तपासा यावरती क्लिक करून तुम्ही केलेली तक्रारची स्थिती तपासू शकता. आता येऊया महत्त्वा महत्वाच्या मुद्द्याकडे. महत्वाचा मुद्दा काय मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासनाच्या ज्या योजना आहेत तिथे क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला प्रशिक्षित असलेल्या लाभार्थ्यांकरिता अर्थसहाय्य ही एक योजना आहे. विवाह नोंदणीनंतर मिळणारा जे पुरस्कृत आहे, पुरस्कार मिळणार आहे त्याविषयीची माहिती मिळेल. दहावी उत्तीर्ण नंतर शिष्यवृत्ती, दहावी पूर्वी मिळणारी शिष्यवृत्ती, अशा बऱ्याचशा योजना तुम्हाला तिथे मिळतील आणि यामध्ये बऱ्याचशा योजना ऍड होणार आहेत. सध्याला पाच ते सहाच योजना माझ्या माहितीनुसार तरी इथे अवेलेबल आहेत. आणि आता महत्वाचा मुद्दा, हा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला कुठून मिळणार आहे, हे ही जी हेल्पलाईन आहे ती तुम्हाला आता कुठून मिळणार आहे. जर अजूनही व्हिडिओला लाईक केलेले नसाल तर व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हॉट्सअप नंबर तुम्हाला मिळेल. अठ्याहत्तर एकवीस हा स्टार्टिंगचा नंबर आहे आणि एक आर्टिकल सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. म्हणजेच दिव्यांग विभागाकडून divyang A I A I WhatsApp chatbot तक्रार नोंदवण्याकरिता ही हेल्पलाईन आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ अधिक लोकांपर्यंत शेअर करा. आता तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये सेतूकडे मध्ये सेतूवर जाण्याची गरज नाही किंवा समाज कल्याण विभागामध्ये जाऊन तुम्हाला कोणकोणत्या योजना आलेल्या आहेत चौकशी करण्याकरिता आता तुम्हाला चकरा मारण्याची गरज नाही. यामध्ये बऱ्याचशा योजना ऍड होणार आहेत. तुम्ही त्या योजनेचा फायदा आणि योजनेची माहिती एका क्लिकवर घर बसल्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही मिळवू शकणार आहात. आणि मोबाईलच सेतू आणि मोबाईलच तहसील कार्यालय आणि मोबाईलच हे एक मंत्रालय ऑफिस सारखंच काम तुम्ही घरी बसल्या करू शकता. तर मित्रांनो, हा होता महत्वाचा व्हिडिओ आणि महत्वाची माहिती द्यायची होती म्हणून आजचा व्हिडिओ मी तुमच्याकरिता बनवलेला आहे. तर सॉरी हा सदर माहिती, सदर व्हिडिओ इतर लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि मला द्या रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र.